MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. महायुतीचे उमेदवार जे बोईसर विधानसभेमधून निवडणूक लढवित आहेत, आमदारकी लढवित आहेत, आज ते आपल्या समोर आहेत. आपण त्यांच्याशी जरा संवाद साधणार आहोत. नमस्कार तरेजी, अ, मशालमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बोईसर विधानसभेतून उमेदवारी घेतलेली आहे, काय सांगाल, निवडून येण्याची खात्री किती आपली?
कार्यकर्ते मनापासून कामाला लागले, सर्वच महायुतीचे कार्यकर्ते कामाला लागले, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आहे आणि त्यांच्या उत्साह आणि जनतेचं प्रेम याच्यामुळे महायुतीच्या उमेदवाराचा म्हणजे माझा विजय हा शंभर टक्के होणार.
बरं, बोईसर विधानसभेच्या काही अडचणी, आतापर्यंतच्या समस्या काय आहेत नागरिकांच्या, काय सांगाल?
आता आरोग्याचा प्रश्नाच्या संदर्भात हायवे इथे मुंबई अहमदाबाद हायवे जातो, तिथे ॲक्सिडेंट्स वगैरे हो-, होतात, त्याच्यामुळे जो ट्रॉमा केअर सेंटर जे आहे हे तीन महिन्यामध्ये चालू होईल असं मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलं आणि माझाही तोच प्रयत्न राहील. म्हणजे तो आरोग्याचा प्रश्न एक, अ, तिथला सु-, सुटून जाणार आहे.
बरं. आज बोईसर विधानसभेमध्ये आपल्याला कुठल्या पक्षाचं मोठं आव्हान वाटतंय?
मला तर असं आव्हान सध्या वाटत नाही, कारण की बहुजन विकास आघाडी आणि उबाठा गटाचे महाविकास आघाडीचे जे दोन्ही उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये दोन नंबरमध्ये फाईट चालू आहे. आमचा चांगला फरकाने आम्ही पुढे आहोत आजपर्यंत.
बरं, आज बरेच वर्ष आपण आमदार होता, त्याच्यानंतर बरेच बराच काळ लोटला, आपण जनतेपासून अलिप्त होता, म्हणजे गायब होता. आता परत आपण रिंगणामध्ये आहात, काय सांगाल, जनता आपल्याला निवडून देणार आहे?
गेल्या दहा वर्षामध्ये जनतेने मला जे प्रेम दिलं होतं आणि थोडासा काही त्यांना जनतेला बदल करायचा नव्हता, पण महा त्यांची आघाडी झाली, जवळजवळ आठ पक्ष माझ्या विरोधात आणि मी एकटा एका बाजूने माझी साडेतेराशे मताने माझा पराजय झाला. परंतु जनता या पाच वर्षामध्ये एवढी कंटाळलेली आहे का ते सांगतात का पुन्हा महायुतीचे उमेदवार आणि मेन म्हणजे विलास तरेंना आम्हाला पुन्हा निवडून द्यायचं आहे, अशा पद्धतीची जनतेने तयारी केलेली आहे.
सध्या आपण पाहतोय महाराष्ट्राचं राजकारण डळमळीत झालेलं आहे, पक्षफुटीचा प्रकार घडतो. जर इन केस भविष्यामध्ये जर पक्षफुटी झालीच तर आपण कोणासोबत जाणं पसंत कराल?
आमच्या महायुती थोडीही डळमळीत नाही. महायुतीचा शंभर टक्के मोठ्या फरकाने म्हणजे बहुमताने तिथे आमचं दोनशेचं टार्गेट आहे, दोनशे ते पावणे दोनशेपर्यंत सीटा शंभर टक्के आमच्या येणार आहेत आणि आमचं एकदम शुअर सरकार तिथे महायुतीचं बसणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला कुठे कोणाकडे हातपाय पसरवायची आवश्यकता वाटणार नाही.
धन्यवाद विलासजी, आपण मशालशी संवाद साधला. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.